अब की बार मोदी सरकार हा नारा तुम्ही ऐकला असेल. सध्या देशात मोदी लाट फिरती. एक दशक झालं केंद्रात भाजपाचं सरकार आहे. पण एक काळ होता जेव्हा यांची फक्त 3च उमेदवार निवडून आले होते. एकदा बघूया भाजपाचा हा प्रवास कसा आहे. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं Prime Samwad वरती स्वागत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यातून जन्म झाला तो जनसंघाचा. जनसंघाच्या कुशीची ऊब आणि जनता पार्टी मधील घुसळ या दोन्ही मधून निर्मिती झाली ती म्हणजे भाजपाची. भाजपाने कितीही सांगितलं RSS आणि भाजपा हे वेगळे, तर याची मुळं एकच आहेत. भाजपाची मुळं सापडतात ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पाठिंब्यावरती स्थापन झालेल्या जनसंघामध्ये. काँग्रेसच्या सेवा दलाच्या संस्थापकांपैकी एक नारायण हार्डीकर आणि तत्कालीन हिंदू महासभेचे नेते विनायक दामोदर सावरकर या दोघांनीही संघाला राजकीय पक्ष म्हणून समोर येण्याची विनंती केली. मात्र संघ सामाजिक आणि सांस्कृतिक विषयांना धरूनच काम करेल, ते सोडून संघ कुठलंही काम करणार नाही असं म्हणत पहिले सरसंघ संचालक केशव बळीराम हेडगेवारांनी राजकीय पक्ष स्थापनेला विरोध केला. 30 जानेवारी 1948 रोजी महात्मा गांधींची नथुराम गोडसे यांनी हत्या केली. या काळात गोळवलकर हे सरसंघ संचालक होते. संघावरील बंदीमुळे राजकीय पक्षाची आवश्यकता आता अधिक भासू लागली होती, पण राजकीय पक्षाच्या स्थापनेला बळ मिळत नव्हतं. 2 नोव्हेंबर 1948 रोजी गोळवलकरांनी एक पत्रक काढलं आणि संघ स्वयंसेवकांना सांगितलं की संघ ही राजकीय संघटना नाही, त्यामुळे तुम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचं काम करण्यास मोकळे आहात. आणि अशातच एक माणूस समोर आला. तो माणूस म्हणजे डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी. जवाहरलाल नेहरूच्या नेतृत्वात स्वातंत्र्यानंतर स्थापन झालेल्या पहिल्या अंतरिम मंत्रिमंडळामध्ये डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी हे उद्योग आणि पुरवठा मंत्री होते. हिंदूंच्या हितासाठी लढणारे नेते म्हणून मुखर्जी यांची ओळख एव्हाना सर्वत्र झाली होती. याच काळात 8 एप्रिल 1950 रोजी भारत आणि पाकिस्ताननं आपल्या देशातील अल्पसंख्याकांच्या संरक्षणाची हमी देणारा एक करार केला. नेहरू लियाकत पॅक्ट नावानं ओळखला जाणारा करार तो म्हणजे हाच. मात्र या करारानं फारसं काही साध्य होणार नसल्याचं डॉक्टर मुखर्जी यांचं म्हणणं होतं. परिणामी कराराआधीच म्हणजे 1 एप्रिल 1950 ला डॉक्टर मुखर्जी यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. यानंतर डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी नव्या राजकीय पक्षाची चाचपणी करण्यास सुरुवात केली. डॉक्टर मुखर्जी हे स्वतः हिंदू महासभेचे नेते होते. मात्र हिंदू महासभेचं राजकीय पक्षात रूपांतर करणं त्यांनाच पसंत नव्हतं, कारण त्यांची मतभेद झाली. या मतभेदाची कारणं म्हणजे महासभेचं ब्रिटिश समर्थक भूमिका, कमकुवत संघटना आणि हिंदू व्यतिरिक्त इतर कुणालाही सदस्यत्व देण्यास नकार. अखेर एका बैठकीत गोळवलकर आणि डॉक्टर मुखर्जी राजकीय पक्षाच्या स्थापनेच्या मुद्द्यावरती सहमत झाले आणि त्यातूनच 5 मे 1951 रोजी जनसंघाची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला. पुढे 21 ऑक्टोबर 1951 रोजी दिल्लीतल्या रघुमल आर्य कन्या हायर सेकंडरी स्कूलच्या आवारात पहिलं अधिवेशन झालं आणि डॉक्टर मुखर्जी हे जनसंघाचे पहिले अध्यक्ष म्हणून निवडून आले. पुढे 21 ऑक्टोबर जनसंघाच्या स्थापनेच्या 2 वर्षांनी डॉक्टर मुखर्जींचं निधन झालं. त्यांच्या नेतृत्वात लोकसभा निवडणूक जनसंघ पक्ष लढला आणि त्या देशभरात 3 जागा मिळवल्या.
त्यानंतर 1965 मध्ये पुन्हा निवडणूक झाली आणि त्यात पक्षाला 35 जागा मिळाल्या. आता तेव्हा पक्षाची धुरा होती अटल बिहारी वाजपेयी यांच्या हातात. नंतर साल आलं 1977चं. संपूर्ण देशात इंदिराजींनी आणीबाणी लागू केली. पूर्ण देशात इंदिराजींबद्दल रोष निर्माण झाला होता आणि देशातील बाकीचे सर्व पक्ष एकत्र आले. सोशलिस्ट पार्टी, काँग्रेस ओ, भारतीय लोकदल, जनसंघ पक्ष या सर्वांनी एकत्र येऊन सरकारची स्थापना केली. आता हे एकत्र येऊन उभारलेलं सरकार, त्याचं नाव होतं जनता पक्ष. आता जनता पक्षाचं सरकार स्थापन सुद्धा झालं. मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली जनता पार्टीची बिगर काँग्रेस सरकार केंद्रात सत्तेत आलं. इंदिरा गांधींनी लादलेले अनेक कठोर कायदे मागे घेण्यासह महत्वाचे निर्णयही या सरकारने घेतले. मात्र या पक्षात अंतर्गत धुसफुशी वाढत चालल्या होत्या. पण मुळातच जनता पक्ष म्हणजे अनेक पक्षांनी एकत्र येऊन बनवलेला पक्ष, त्यामुळे प्रत्येक पक्षाची विचारधारा आणि तत्व वेगळे होते. मुळातच काय तर चार पक्षांची चार दिशेंना तोंड होती. म्हणून जनता पार्टीचे संस्थापक जयप्रकाश नारायण हे या प्रयोगाला खिचडी म्हणायचे. 1980 रोजी झालेल्या जनता पार्टीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत दुहेरी सदस्यत्वाचा मुद्दा चर्चेमध्ये आला. आता हे दुहेरी सदस्यत्व म्हणजे काय, तर जनता पार्टीत सहभागी जनसंघाचे नेते सहभागी होते आणि ते एकाच वेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्यही होते आणि जनता पार्टीचे. यावरून जनता पार्टीमधल्या मधु लिमये सारख्या काही नेत्यांनी आक्षेप घेतला आणि RSSचं सदस्यत्व सोडण्यास सांगितलं. मात्र अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी सारख्या नेत्यांना हे मान्य झालं नाही. 1980 रोजी झालेल्या जनता पार्टीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत हा मुद्दा पुन्हा उपस्थित केला गेला. वाजपेयी, अडवाणी यासारखे पूर्वीचे जनसंघाचे नेते आपल्या भूमिकेवरती ठाम होते. दोन्हीकडून आपली भूमिका ताणून धरल्याने जनता पार्टी फुटली, तीही तीन तुकड्यांमध्ये. आता पहिला तुकडा म्हणजे जनता पार्टी सेक्युलर, दुसरा तुकडा म्हणजे जनता दल आणि तिसरा तुकडा म्हणजे भारतीय जनता पार्टी अर्थात भाजप. 6 एप्रिल 1980 रोजी लालकृष्ण अडवाणींनी भारतीय जनता पार्टी या नव्या पक्षाच्या स्थापनेची घोषणा केली. जनसंघ किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्याशी थेट संबंध जोडता येणार नाही आणि जनता पार्टीचा अंशही असेल असे दोन दृष्टिकोन घेऊन भारतीय जनता पार्टी हे नाव ठेवण्यात आलं. पक्षाचं नाव भारतीय जनता पार्टी असं ठेवायचं हे अटल बिहारी वाजपेयी यांनीच सुचवलं होतं. विशेष म्हणजे या पक्षाच्या घोषणेच्या वेळी व्यासपीठावरील मुख्य बॅनरवर तिघांचेच फोटो होते. हे तिघे जण म्हणजे दीनदयाळ उपाध्याय, जयप्रकाश नारायण आणि तिसरे होते महात्मा गांधी. भाजपाला पक्षचिन्ह म्हणून कमळ मिळालं. विशेष म्हणजे हे चिन्ह अपक्ष उमेदवारांसाठी निवडणूक आयोगाकडे उपलब्ध होतं. लालकृष्ण अडवाणींच्या शिष्टमंडळानं कमळाच्या चिन्हावरती दावा केला आणि निवडणूक आयुक्तांनी तो मान्यही केला.
भाजपाच्या संस्थापकांमध्ये लालकृष्ण अडवाणी, नानाजी देशमुख, मुरली मनोहर जोशी, सुरेंदर सिंग भंडारी, के. आर. Malkani, V. K. Malhotra, Kushabhau Thackeray, Jankushavah Krishnamurthy, Kedarnath Sahani, J. P. Mathur, Sunderlal Patwa, Bhairavsingh Shekhawat, Shantakumar, Rajmata Vijayaraje Shinde, Kailashpati Mishra, Jagannathrao Joshi यांसारखी बरीच नेते मंडळी होती. भाजपाच्या स्थापनेनंतरचं पहिलं अधिवेशन मुंबईतल्या वांद्रे येथील समतानगरमध्ये झालं. भाजपाच्या या पहिल्या अधिवेशनात प्रमुख पाहुणे होते मोहम्मद अली करीम छगला. या व्यासपीठावरून छगला म्हणाले होते की कोण म्हणतं काँग्रेसला पर्याय नाही, मला माझ्या डोळ्यांसमोर भाजपाच्या रूपात तो पर्याय दिसतोय आणि इंदिरा गांधींना पर्याय म्हणून अटल बिहारी वाजपेयी दिसतायत. अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा अशी घोषणा देऊन वाजपेयी यांनी भाजपाची नीव ठेवली. 1989 साली 85, 91 साली 120, 96 साली 161, 98 साली 182, 99 साली 182, 2004 साली 138, 2009 साली 116, 2014 साली 282, 2019 साली 303 आणि आता 2024 मध्ये 240 एवढ्या जागा जिंकून भाजपाने त्यांची सत्ता कायम ठेवली. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि प्राईम संवादला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.